नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की आज MBBS आणि BDSची मेरिट लिस्ट लागलेली आहे. ओके, तर आता ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळालेलं आहे त्यांचं हार्दिक अभिनंदन आमच्या Leelamadhav मेडिकल गायडन्स तर्फे. ओके, आणि ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळालेलं नसेल अशा विद्यार्थ्यांनी सेकंड राऊंडला वेट अँड वॉच करा, यांना सुद्धा ऍडमिशन तुम्हाला मिळेल. ओके, तर आता ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळाले यांची प्रवेश प्रक्रिया कशी असेल आणि त्यांना पुढील प्रक्रियेमध्ये भाग घ्यायला काय करायला पाहिजे, तर आपण फर्स्ट स्टेप बघूयात. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळालेलं आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन हे घ्यायचंच नसेल तर फर्स्ट राऊंडला तुम्हाला फ्री एक्झिट आहे. फ्री एक्झिट म्हणजे तुम्हाला त्या कॉलेजला ऍडमिशन घ्यायचंच नसेल तर त्या कॉलेजला जाण्याची सुद्धा गरज नाही. ओके, सेकंड तर तुम्हाला आणि ज्या सेकंड प्रायोरिटी म्हणजे सेकंड विद्यार्थी जे आहे, ज्या विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की आपण फक्त एक हाताशी घेऊन ठेवू, कारण सेकंड राऊंडला आपल्याला यापेक्षा जर अपग्रेड कॉलेज होत असेल तर ते घेऊया. पण ज्या विद्यार्थ्यांना तसं करायचं असेल, फक्त हाताशी कॉलेज घेऊन ठेवायचं असेल, होल्ड करायचं असेल, तर अशा कॉलेजने ॲटलिस्ट त्या तिथे जाऊन तुम्हाला रिपोर्टिंग तरी करणं गरजेचं आहे. त्या कॉलेजचा जो काही DD आहे तो DD तुम्हाला सबमिट करावा लागेल. जे काही ओरिजिनल डॉक्युमेंट असतील ते डॉक्युमेंट सुद्धा तुम्हाला हे द्यावं लागतील. आणि जो काही फक्त एक रिटेन्शन नावाचा जो काही फॉर्म असतो रिटेन्शन, तो रिटेन्शन फॉर्म तिथे गेल्यानंतर कॉलेज तुम्हाला देईल. त्यांना सांगायचं आम्हाला जे काही आहे कॉलेज हे फक्त होल्ड करायचं आहे, जे काही ऍडमिशन आहे आम्हाला कन्फर्म करायचं नाही, आम्हाला अपग्रेडेशनसाठी होल्डसाठी जायचं आहे. त्यानंतर ती प्रोसेस केल्यानंतर CET सेलकडून एक तुम्हाला अपग्रेडसाठी एक मेसेज सुद्धा येईल. ओके, आता फर्स्ट आणि सेकंड झालंय. थर्ड विद्यार्थ्यांसाठी, ज्या विद्यार्थ्यांना कन्फर्म ऍडमिशन घ्यायचंच आहे, जर कॉलेज व्यवस्थित वाटलं आहे, कॅम्पस चांगला आहे, टीचिंग स्टाफ वगैरे गोष्टी सर्व तुम्हाला व्यवस्थित वाटत असतील तर कॉलेजचा DD घेऊन जाणे, ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जाणे आणि फायनल तिथे एक रिटेन्शन फॉर्म तुम्हाला भरून तुम्हाला सबमिट करून सर्व तुमचं ऍडमिशन हे तुमचं डन होईल. त्यानंतर तुम्हाला सेकंड राऊंडला तुम्हाला पार्टिसिपेट होता येणार नाही. आता फर्स्ट राऊंडला ज्या विद्यार्थी पार्टिसिपेट झाले फर्स्ट राऊंडला, पण फर्स्ट राऊंडला पार्टिसिपेट झाले त्यांना कॉलेज सुद्धा अलॉट झालेलं नाही, तर अशा विद्यार्थ्यांनी कॉलेजला सुद्धा अलॉट जर झालं नाही अशा विद्यार्थ्यांना कॉलेजला जाण्याची सुद्धा गरज नाही आहे. सेकंड राऊंडला परत तुम्हाला चॉईस फिलिंग करून परत जाता येईल. ज्या विद्यार्थ्यांनी फक्त होल्ड केलंय कॉलेज पण अपग्रेड करायचं असेल तर या विद्यार्थ्यांना परत चॉईस फिलिंग सुद्धा करावी लागेल. आणि ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज अलॉट झालंय, त्यांनी कॉलेज डन सुद्धा केलंय, त्यांना परत दुसऱ्या राऊंडला जाता येणार नाही. ही सर्व प्रवेश प्रक्रिया या प्रकारे सर्व फेरीमध्ये असेल. तर हे व्यवस्थित जाणून घेऊन जे काय असेल कॉलेजशी व्यवस्थित त्यांच्या साईटवर किंवा त्यांच्याशी पर्सनली कॉलेजच्या वेबसाईटवर कॉल करून, कॉलेजच्या वेबसाईटवर, सॉरी, कॉलेजच्या वेबसाईटवर सर्व फी स्ट्रक्चर बघून कॉलेजच्या स्टाफला कॉल करून सर्व तुम्ही इन्फॉर्मेशन हे घेऊ शकता. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन एक वेळेस जर तुम्ही रिटेन्शन फॉर्म भरला तर तुम्हाला दुसऱ्या राऊंडला जाता येणार नाही, एवढंही विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी लक्षात असू द्या. व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.